Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पैठण दौऱ्यावर असताना छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचा ताफा Maratha आंदोलकांनी अडवला व Maratha आंदोलनासंदर्भात आपली पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी अब्दुल सत्तार यांच्याकडे केली. यावेळी अब्दुल सत्तार यांनी Manoj jarange patil यांची वेळ घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार असल्याचे सांगितले. तसेच Maratha आंदोलकांनी पैठण तालुक्यामध्ये फक्त दहा टक्के नोंदीची तपासणी झाल्याची बाब अब्दुल सत्तार यांच्या निदर्शनास आणून दिली. अब्दुल सत्तार यांनी सुद्धा सर्व नोंदींची तपासणी करण्याचे आदेश त्यांच्यासोबत असलेले जिल्हाधिकारी यांना दिले. जिल्हाधिकारी यांनी सर्व तोपरी प्रशासन सहकार्य करेल व सर्व तपासणीची सर्व नोंदींची तपासणी करण्यात येईल अशी ग्वाही या प्रसंगी दिली. चला बघूया या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ.
एक Maratha, एक Maratha, ओबीसीतून आरक्षण, मराठाला आरक्षण, मराठाला आरक्षण.
साहेब, आमची एक विनंती आहे तुम्हाला आता.
मी स्वतः ऐक ऐका ना, मी स्वतः जरांगे पाटील साहेबांचा वेळ मागल आणि बोलल मला मुख्यमंत्री महोदय दोघांशी. आम्ही तुमच्या मी एक महिना उपोषणाला बसलो होतो कलेक्टर ऑफिससमोर, तुम्हाला आठवण येते माहिती मला, पण बापू किती ना बाबू एक महिना मी अध्यक्ष होतो त्यावेळेस. आणि मला भूत वागणे आणि देवेंद्रजी होते त्यावेळेस, राजीनामा दिला नाही विधानसभेत, आम्ही तुमच्या फेवरमध्ये होतो.
साहेब,
नाही, पण Maratha समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण याबद्दल आपल्या पक्षाची भूमिका?
पन्नास टक्केच्या आत
आमच्या आमच्या पक्षाची भूमिका सिद्ध करण्याचा अधिकार मुख्यमंत्री महोदयांना आहे. आम्ही त्यांना ऐका ना बाबा, अरे ऐका रे बाबा, आणि मी ही सर्व चर्चा सन्माननीय जरांगे पाटील साहेबांवर करेल आणि ते ते जे बोलतील त्या पद्धतीने पुढची रूपरेषा करू.
तुमची वैयक्तिक काय भूमिका आहे पालक?
साहेब, ते एक आता नोटिफिकेशन काढलं होतं सगळे सोयऱ्याच्या कायद्याच्या संदर्भात, मग त्याची त्या नोटिफिकेशनचं कायद्यात का
पंधरा दिवसात देणार.
असं कसं आता हे सर्व चर्चा जरांगे पाटील साहेब आणि मुख्यमंत्री महोदयांशी करेल.
रूपांतर नाही केलं गेलं?
हा विषय जो आहे फक्त एकटा पैठणपुरता नाही आहे, महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या रिझर्वेशन देण्याचा मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः, मी तुम्हाला माहीत असेल माहीत नाही, पण मला वाटतं ज्यांच्या सभेमध्ये छत्रपती शिवरायाच्या स्टॅच्यूच्या चरणाला हात लावून शपथविधी घेतलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे इतक्या मोठ्या माणसाने इतकी मोठी गॅरंटी दिली तर, आणि ते बी मराठीच आहे, असं काही दुसऱ्या जातीचे नाही आहे.
साहेब, सगळेच मराठी आहे, पण काहीच कामाचे नाही राहिले.
हे आपले आपलं सरकार आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळेल का?
काही कामाचे आहे, कामाचे काम काम
सत्तेत पण आणि
याचा काय तुम्ही
माझ्या माहिती
विरोधात पण
अंदाज?
माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे तर मिळाला पाहिजे, परंतु त्याची जी आता स्क्रुटनी वगैरे अंतिम टप्प्यामध्ये चालू आहे, म्हणजे कमी
मराठ्याची सगळी. साहेब, आमचा एक अजून एक प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे नोंदी तपासल्या गेल्या नाही पैठण तालुक्यात आहे ना, बिलकुल नोंदी तपासल्या गेल्या
पैठणमध्ये क्वचित आहे उगाच.
मी तेही बोलतो ना,
नाही.
म्हणजे
तुम्ही तहसीलदार साहेबाला किंवा कलेक्टर साहेबाला आदेश द्या या आठ दिवस.
तेही मी तेही तहसीलदाराला कलेक्टर कलेक्टर माझ्यासोबतच आहे,
हा, मग ते आम्हाला तुम्ही
ऐका ना,
कलेक्टर माझ्यासोबतच आहे, मी त्यांना लगेच बोलतो,
हा
रजिस्टर ऑफिसमध्ये फक्त दहा टक्केच नोंदी
लगेच बोलतो.
दहा टक्के नोंदी
तपासल्या गेल्या, बाकी
नाही,
आमच्या नोंदी
गट्टे जसे तसेच
आपण
झाकवल्या जाऊ राहिल्या.
आहे.
आपण अजून थांबा ना, आपण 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 एक मिनिट, दोन मिनिटं थांबा.
आमच्या नोंदी आहे ना, जाणीवपूर्वकरित्या आमच्या नोंदी
कलेक्टर महोदय यांच्या ज्या पैठण तालुक्यामधल्या मराठ्यांच्या नोंदी तपासल्या गेल्याने असं यांचं बोलणं आहे. आपला
ॲक्च्युली
नाही, मदत मदत होत नाही, मदत होत नाही, मदत होत
अरे एक अरे अरे आता अरे
मदतही होत
नाही, मदत.
जिल्हाधिकारी अरे दोघेही आहेत.
ऐका ना सर, रजिस्टर ऑफिस मधल्या दहा
हा,
साहेब
टक्के नोंदी
नाही ते आपल्याला
त्या तपास
तपासल्या गेल्या.
आपल्याला
म्हणजे ऑलरेडी ते गट्टे आहे का रजिस्टर ऑफिस मधल्या
एकशे सत्तर नोंदी
अच्छा, ते क्रॉस चेक करायचे,
ज्या नोंदी आहे ते चेक नाही झाले, दहा टक्के चेक झाले.
सापडल्या साहेब सर फक्त तालुक्यातून अख्ख्या.
त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे फक्त दहा टक्के चेक झाले.
अजून चेक करू. जे राहिलेले ते तात्काळ चेक करतील. मी जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोललोय, तुमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांना हे जे सर्व जितक्या Maratha बांधवांच्या नोंदणी चेक करायच्या आहे ते चेक करतील. प्रांत एस डी एम आहे आणि तहसीलदार.
सर, आपण जे म्हणतायत ना की.